नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, 24 MAHARASHTRA BREAKING NEWSमध्ये आपलं स्वागत. आज मतदानाचा दिवस आहे, निवडणुकीचा दिवस आहे आणि आज मतदान करण्यासाठी अनेक नागरिक घरातून बाहेर निघालेले आहेत. सकाळी 7:30 वाजता वडगाव मावळ या ठिकाणी मतदान केंद्रावरती पाहिले असता मोठ्या प्रमाणात गर्दी ही मतदारांची या ठिकाणी झालेली आहे. तसेच तळेगाव शहर असेल, कामशेत शहर असेल, या मावळ तालुक्यातील मुख्य शहरांमध्ये मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन मतदान केंद्राकडे आपले सकाळी सकाळी धाव घेतलेली आहे. यावरनं मावळ तालुक्यामध्ये यावेळी मोठ्या प्रमाणात मतदान होणार आहे. सुमारे 80 ते 85% मतदान होऊ शकतं असा अंदाज आहे. याचवेळी मतदान केंद्रावरती अनेक नागरिकांनी मतदारांना आवाहन केले आहे की आपण सकाळी 7 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कधीही जाऊन आपलं मतदानाचा हक्क बजावा असं आवाहन अनेक नागरिकांनी केलेलं आहे.
त्याच्यावर होणार ना. हा बघा, वीरजी जमात शाळा मागची, शाळा नंबर 5, खोली नंबर 6, हा माग.
285.
दोघांचं एकच झाले. 1108.
आणि हा नंबर टाका फक्त, अनुक्रमांक.
नाही इथं हे समोर इथं आतमध्ये जाऊ सर. ओके.
भाऊ, काय मतदानाला आवाहन करणार जनतेला?
सर्व मतदार बंधू भगिनींना सांगतोय की आपला मतदानाचा हक्क आहे, तो आपण सर्वांनी बजावला पाहिजे आणि उमेदवारांना जो तुमच्या मनात असेल त्यांना तुम्ही मतदान करावा. मतदान वाया घालू नये. मतदान सर्वांनी येऊन करून जावे.
खडकाळा 204 अनुक्रमांक सर्व मी रोहित सुरेश वाघवले सर्व नागरिकांना कळवतो की आज मतदानाचा अधिकार आहे, तुम्ही घर सगळ्यांनी बजवा. मतदानाची वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. ज्यांना वेळ मिळेल तशा पद्धतीने येऊन त्यांनी मतदानाचा अधिकार बजवा. सगळ्यांना नम्र विनंती.
तमाम मावळवासीच्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मी आवर्जून विनंती करतो की मतदानाचा हक्क तुम्ही बजवायला पाहिजे. त्यामुळे ही लोकशाही आपल्या पद्धतीने टिकून राहील आणि कोणा सरकार कोणतंही येऊ द्या, पण आपलं काम आहे की मतदान करणे आणि मतदानाची जबाबदारी ही आपल्या प्रत्येक मतदाराची आहे. तर प्रत्येक मतदारांनी मग पुरुष, महिला आणि प्रत्येकाची व्यवस्था आपण व्यवस्थित केलेली आहे. अपंग असेल त्यांची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे, रुग्ण असेल त्यांची पण व्यवस्था मतदानासाठी केलेली आहे. तरी कामशेत वासियाच्या सर्व मतदारांना विनंती आहे की त्यांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावावा.
सर्व कामशेतच्या तमाम मतदार बंधूंना आवाहन करतो की 100% मतदानाचा आपण हक्क बजावावा आणि लोकशाहीचा विजयासाठी, लोकशाहीच्या हक्कासाठी आपण सर्वांनी मतदान 100% हक्क बजावा. सर्वांनी मतदानाला यावे अशी मी आपल्याला विनंती करतो.
मोठे.
मी सतीश इंगवले, जागृत मतदार असल्यामुळं मी सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी एकजुटीने जागृतपणे 100% वोटिंग करावं आणि कोणी मतदान वाया घालवावं नाही, ही माझ्या सगळ्यांना सांगण्याची कळकळीची विनंती आहे.
बोर्ड दाखवा असं. लांब, थोडंसं लांब जावा. बस.
ते सगळे लोक वोटिंग करा, आपलं वोट वाया नका घालू.